मित्रांनो, मराठी मालिका विश्वामधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने आता 6 वर्षांचा लीप घेतलाय. म्हणजे ही मालिका आता 6 वर्षांनी पुढे गेली आहे. मालिकेमध्ये सुधाच्या सांगण्यावरून आनंदी सार्थक व त्याचं घर सोडून कायमचं निघून जाते आणि 6 वर्षानंतर अजूनसुद्धा सार्थक हा आनंदीला विसरलेला नसतो. सार्थकच्या आयुष्यामध्ये सुखदाची एंट्री झालेली बघायला मिळाली. लोकप्रिय अभिनेत्री मयुरी देशमुख हिने सुखदाचं पात्र साकारलंय. पण आनंदी मात्र 6 वर्षांच्या लीपनंतर कुठं गेली, तिला मालिकेत दाखवलं का गेलं नाही असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. आनंदी कुठं गेली आहे, तिचं काय झालं, आनंदीने मालिका सोडली का, अशा चर्चांना एकच उधाण आलंय. अनेक प्रेक्षकांनी याबद्दल नाराजी देखील व्यक्त केली आहे. आम्हाला सार्थकसोबत फक्त आनंदीलाच बघायचंय असं चाहते व्यक्त होत आहेत. तर अभिनेत्री दिव्या पुगावकर म्हणजेच आनंदीने खरंच ही मालिका सोडली का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मालिकेमध्ये आलेल्या 6 वर्षांच्या लीपनंतर सध्या मालिकेत आनंदीला दाखवलं जात नाहीये, कारण तिने तुर्तास या मालिकेमधून ब्रेक घेतलाय. तिने मालिकेतून ब्रेक का घेतला याबद्दल मात्र कोणतंही कारण अद्याप समोर आलेलं नाही. पण दिव्या हिचं खऱ्या आयुष्यात लग्न होणार आहे, त्यामुळेच तिनं मालिकेतून ब्रेक घेतलाय अशा चर्चा रंगल्यात. पण तिचं खऱ्या आयुष्यातील लग्न असेल किंवा कुठला तरी एखादा नवीन प्रोजेक्ट असेल यामुळेच तिने मालिकेतून ब्रेक घेतला असावा असं सांगितलं जातंय. पण मालिकेतून तिनं कायमची एक्झिट घेतलेली नाही. तिने काही काळाकरिता ब्रेक घेतलाय, त्यामुळेच मालिकेचं कथानक देखील बदलण्यात आले. आनंदी ही मालिकेमध्ये काही दिवसानंतर परत येणार हे 100% खरं आहे, कारण आत्ताच या मालिकेचा एक नवीन पोस्टर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये सार्थक, सुखदा आणि आनंदी तिघांनाही दाखवण्यात आलंय. जर आनंदीने ही मालिका कायमची सोडली असती तर तिला या पोस्टरमधून काढून टाकण्यात आलं असतं, पण ती या पोस्टरमध्ये आहे. याचाच अर्थ असा होतो की आनंदीने ही मालिका सोडलेली नाही आणि काही दिवसानंतर ती मालिकेत परत येणार आहे. ही बातमी चाहत्यांना नक्कीच आनंद देणारी आहे. पण आनंदी मात्र मालिकेत कधी आणि कशी परतणार हे पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. तर तुम्ही मालिकेमध्ये आनंदीला मिस करतायत का? ती लवकरात लवकर मालिकेत परत यावी असं तुम्हाला वाटतंय का? हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.